Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मला शिव्या देणाऱ्याला मत द्यायचं होय, कडेगावच्या पृथ्वीराज बाबांचं रेकॉर्डिंग व्हायरल, व्हायरल रेकॉर्डिंग मागं दडलंय काय?
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सांगली लोकसभेचं नुकतंच मतदान संपन्न झालं. यानंतर मात्र अनेक घटना समोर येताना दिसत आहेत. यातच कडेगावचे माजी आमदार व भाजपचे नेते पृथ्वीराज देशमुख यांची एक संभाषणाची ऑडिओ क्लिप सोशल माध्यमांवर व्हायरल झाली आहे आणि सांगली जिल्ह्यात मोठी खळबळ माजली आहे. यामध्ये एका कार्यकर्त्याशी बोलताना बाबांनी मला शिव्या देणाऱ्याला मत द्यायचं होय असं म्हणत भाजपचे उमेदवार संजय काकांवर आपली नाराजी व्यक्त केली आहे. हे संभाषण सोशल माध्यमांवर व्हायरल झालंय आणि याचा खुलासा पृथ्वीराज देशमुख यांना करावा लागला. यात त्यांनी म्हटलंय की माझी एका कार्यकर्त्यासोबत लोकसभा निवडणुकीसंदर्भात बोलतानाची ऑडिओ क्लिप व्हायरल केली आहे. मात्र ही क्लिप जुनी आहे. सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर आम्ही नाराज होतो. त्या काळात एका कार्यकर्त्याने आम्हाला कॉल केला, त्यावेळी मी माझी नाराजी त्यांच्याजवळ व्यक्त केली आहे. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर मी कार्यकर्त्यांना पक्षासाठी कार्यरत राहण्याचे आदेश दिले. देवेंद्र भाऊंचा आदेश मान्य करून आम्ही उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय झालो. कडेगावला त्यांच्या उपस्थितीत मेळावा घेऊन जाहीरपणे संजय काका यांना निवडून आणण्यासाठी निर्धार केला. प्रचार काळात गावोगावी जाऊन आमच्या गटातील लोकांची नाराजी दूर करत कार्यकर्त्यांना प्रचारात सक्रिय करत जास्तीत जास्त मताधिक्य काकांना मिळावं यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलं. व्हायरल झालेली क्लिप निवडणूक पार पडल्यावर कोणीतरी आम्हाला बदनाम करण्यासाठी केली आहे. ज्या काळात आम्ही उमेदवारावर नाराज होतो त्यावेळेस फोनवर झालेलं संभाषण आता सोशल मीडियावर व्हायरल केलंय. हा माझ्या बदनामीचा कट आहे. हेतू परस्पर कुणीतरी हे कारस्थान केलंय, अशा प्रकारचा खुलासा पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केलाय. मात्र हे व्हायरल झालेलं संभाषण नेमकं काय आहे हे आपण पाहूयात.
हॅलो हा
हॅलो बाबा, फोन यायला लागली ते राव सगळ्यांचं.
कुणाचं?
ते भावांच्या पेयांचा आला होता, विशुबायांचा.
माझा फोन तुला महत्वाचा आहे का?
नाही नाही, ऐका की मी मी तुम्हाला सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडला मी तुम्ही मतदान करणार, मी तुम्हाला सांगाय फोन केलाय.
हा नाही करून टाकते, सांगून घ्या सगळ्याला.
आणि सगळ्यांनी सांगतोय संदीपला आणि रामस्वामीला.
लेका लेका जीवन मला शिवाय देतो, ताप देतो, त्याला मत द्यायची.
नाही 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 अहो काय बाबा आम्हाला आणि संदीप स्वामी ती पाहिजे बाबा. मी त्यांच्या जातो फोन तुम्हाला करतो, ते सांगा.
कोणाला?
संदीपन स्वामी.
नाही नाही त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो. हॅलो, आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या, आम्ही काय देणार नाही असं म्हणा.
तेच की. नाही नाही
हॅलो म्हणा.
हो हो हो
हा, आणि आता काँग्रेसवाले देणार आहे ते विशालला.
विशालला. हो हो हो.
हा, मग आता गावात कुणी आपटून काय करणार आहे तुम्हाला?
हो, मी त्या ते सांगतोय तर ते म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे. मी त्या ते सांगतोय म्हणलं.
हॅलो.
हा,
भाजपचं पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका.
मी त्यांनी ते सांगितलं, म्हणलं बाबा एकदा नाराज झालं की मग बघा म्हणलं, मी सांगतोय म्हणलं.
मग काय म्हणले?
नाही नाही बरं बघूया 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 म्हणते.
हा, बाबांना नाराज अंगावर घेऊ नका त्या संजय काकासाठी म्हणा, एवढंच बोल.
हो हो चालतं चालतं.
हॅलो.
हॅलो.
हा
बाबा, फोन यायला लागली ते राव सगळ्यांचं.
कुणाचं?
ते भावांच्या पेयचा आला होता,
माझा फोन तुला महत्वाचा आहे का?
नाही नाही, ऐका की मी मी तुम्हाला ते सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडला मी मतदान करणार, मी तुम्हाला सांगाय फोन केलाय.
हा, नाही करून टाकते, सांगून घ्या सगळ्याला.
आणि सगळ्यांनी सांगतोय संदीपला आणि रामस्वामीला.
लेका लेका जीवन मला शिवाय देतो, ताप देतो, त्याला मत द्यायची.
नाही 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 अहो काय बाबा आम्हाला आणि संदीप स्वामी ती पाहिजे बाबा, मी त्यांच्या जातो फोन तुम्हाला करतो, ते सांगा.
कोणाला?
संदीपन स्वामी.
नाही नाही, त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो. हॅलो.
तेच की.
आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या, आम्ही काय देणार नाही असं म्हणा.
नाही नाही
हॅलो म्हणा.
हो हो
हा, आणि आता काँग्रेसवाले देणार आहे ते विशालला.
विशालला. हो हो हो.
हा, मग आता गावात कुणी आपटून काय करणार आहे तुम्हाला?
हो, मी त्या ते सांगतोय तर ते म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे. मी त्या ते सांगतोय म्हणलं.
हॅलो.
हा,
भाजपचं पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका.
मी त्यांनी ते सांगितलं, म्हणलं बाबा एकदा नाराज झालं की मग बघा म्हणलं, मी सांगतोय म्हणलं.
मग काय म्हणले?
नाही नाही बरं बघूया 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 म्हणते.
हा, बाबांना नाराज अंगावर घेऊ नका त्या संजय काकासाठी म्हणा, एवढंच बोल.
हो हो चालतं चालतं.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.